नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होतातचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे आई म्हणतायत, मला ना त्याला असं घरातून हाकलून द्यायची इच्छा होते, म्हणजे मकरंद बाबतीत बोलत असतात, पण तेही करू शकत नाही आहे मी असं म्हणतात. मग समीर विचारतो का म्हणून, तर आई म्हणतात अरे स्वीटीचा चेहरा डोळ्यासमोर येते रव, त्या मुलीचं काय असं ते विचारतात, माहेर तुटलंच आहे तिचं पण आता. आणि तुला माहिती आहे का, हा नारडा बिल्डर म्हणे 6 महिन्यांनी मकरंदला दुबईला पाठवणार आहे आणि मग त्यावेळेला ना ती स्वीटीसुद्धा जाईल त्याच्याबरोबर. तिकडे गेल्यावर मकरंद तिच्याशी कसा वागेल ह्याची काही शाश्वती आहे का आपल्याला, असं आई विचारतात. बरं स्वीटीला तू इथे आमच्याजवळ थांब असं कसं बोलू शकणार आपण, कसं म्हणू शकणार? तर मकरंदच्या बाबतीत. आणि लगेच समीर म्हणतो काय करूया आपण आता, तर आई म्हणतात बोरतळचं घर आपल्याला कसं सोडवता येईल याच्यावरच आपल्याला लक्ष केंद्रित करायला हवं. तर समीर म्हणतो ते सगळं बरोबर आहे, पण मकरंदच्या वागण्याचं काय करूया आपण? तर आई म्हणतात त्या मकरंदला ना काहीतरी अक्कल असायला हवी ना, कोण समजतो तो नारडा म्हणजे, कधी त्याच्या पैशाला भुलून, कधी त्याच्या नोकरी देतो म्हणून त्याच्या पायाशी लोळण घेतोय हा मुलगा असं म्हणतात आई. आणि म्हणतात नाही नाही समीर, जोपर्यंत आपण नारडाला शह देत नाही ना तोपर्यंत कधीही मकरंदला कळणार नाही की तो किती मोठी चूक करतोय ते. काहीही करून पैसे उभे करायला पाहिजेत समीर, काहीही करून पैसे उभे करायला पाहिजेत. तर समीर म्हणतो आई आपण मात्र धीर सोडायचा नाही हा आई, सगळं ठीक होईल. तर आई पण म्हणतात बरोबर आहे तुझं, आपण धीर सोडायचा नाही असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना तेवढ्यात ना आईंचं लक्ष जातं, समीर इकडे असं असं म्हणून जळलाय शर्ट असं म्हणून दाखवतात. काय झालं तुला, तुला काही झालं नाही ना? तर समीर म्हणतो नाही नाही अगं किचन सेटअप करत होतो ना तेव्हा अचानक फ्लेम हातावर आली. तर काय रे समीर किती थकलेला दिसतोयस, बघ किती घाम आहे तुला. हे बघ समीर बाळा, तुला खूप मेहनत करावी लागते का रे तिकडे, असं आई विचारतात. तर समीर म्हणतो नाही आई, अगं म्हणजे उलट उकाडा किती आई आहे आता, आणि आता हे बघ मी इथून ना आजकाल चालत येतो ना मी या कोपऱ्यापासून, त्यामुळे घाम येतो. तर आई म्हणतात समीर अरे हे बघ हातपाय धुवून घे, नाही तर आंघोळच करून घे म्हणजे तुला फ्रेश वाटेल, आणि हे बघ मी तुला जेवायला वाढते. तर दोघंजण आतमध्ये जात असतात, तोपर्यंत समीरला आठवतं, आई आई थांब जरा म्हणतो, मला एक सांग अनिकेतराव जेवतात नाही जेवत याच्याकडे लक्ष नाही का मितालीचं? तर आई म्हणतात म्हणजे? तर लगेच समीर म्हणतो चायनीजच्या गाड्यावर खातात ते. आणि मग तो प्रसंग सांगतो की अनिकेत कसा इथे मित्राला घेऊन येतो चायनीज खायला, वर्षभर हिचा का फिक्स वगैरे. तर आई म्हणतात काय सांगतोस, पण ही मुलगी एका शब्दाने बोलली नाही मला. तर समीर म्हणतो तिला माहिती की नाही ते माहिती नाही मला, ते तिथे असतात ही इथे असते, काय चाललंय असं विचारतो समीर. मला कळत नाही हे असं कसं राहू शकतात असं वेगवेगळं. तर लगेच आई म्हणतात अरे त्या दोघांनी मिळून निर्णय घेतलाय ना आता, मग आपण काय बोलणार समीर? तर समीर म्हणतो आई मला असं वाटतं ना की तू त्यांना इथे बोलवत जा जेवायला. तर आई म्हणतात अरे मी ढीग बोलवीन रे, त्यांनी यायला हवं ना. आणि कसं आहे असं करू का मी, त्याच्यापेक्षा एक मी काम करते, मी दोन्ही वेळचा जेवणाचा डबा पाठवण्याची व्यवस्था करते त्याच्याकडे, म्हणजे निदान त्यांना घरचं जेवण तरी मिळेल रे असं म्हणतात. मग ते समीर पण म्हणतो परफेक्ट असं. आणि आता बघूया ठीक आहे चल असं म्हणून दोघंजण आतमध्ये जातात. पण तोपर्यंत आई अडवतात समीरला आणि म्हणतात एक मिनिट समीर, अनिकेतराव चायनीजच्या गाड्यावर जेवतात हे तुला कसं कळलं? आता समीर काय उत्तर देणार प्रेक्षकांनो, कारण समीरनं अजून घरात सांगितलेलं नाही ना की तो चायनीजचा गाडा चालवतोय. तर समीरला म्हणतो तो गोटू आहे ना तो चायनीजच्या गाड्यावरचा, त्याला फोन केला होता गं मी आज, तेव्हा तो म्हणाला होता की अनिकेतराव येतात चायनीजच्या गाड्यावर. तोपर्यंत आईंना परत एक प्रश्न पडला, त्याला कसं अनिकेतराव ओळखतात? तर मग त्याच्यानंतर समीरला आता परत प्रश्न पडला की ह्या प्रश्नावर उत्तर काय द्यायचं, म्हणजे एक खोटं लपवायला किती खोटं बोलावं लागतं बघा. तर समीर म्हणतो अगं विसरलीस का तू, मितालीच्या लग्नात नाही का त्याचं एक काउंटर होतं चायनीजचं असं म्हणून म्हणतात, तो ओळखतो ना अनिकेत रावांना असं समीर सांगतो. मग आई म्हणतात बरं ठीक आहे चल आपण लवकर ये तू आंघोळ करून, मी तुला जेवण गरम करते. तर समीरनं आजचा दिवस तरी निभावून दिला आहे बरं का प्रेक्षकांनो, पण आता पुढे किती दिवस अजून तो खोटं वाजणार आहे ते बघूया. तर आता दुसऱ्या दिवशीची छान अशी सकाळ उजाडली आहे. बाबा नाही ते घराला तोरण बांधतायत बरं का, आणि तोरण बांधता बांधताना त्यांचा पाय असा लुडकुडतोय टेबलावरनं, ते आता पडतील की काय असं वाटतंय प्रेक्षकांनो, ते पडणार. तोपर्यंत प्रेक्षकांनो काय होतं बघा, अर्थातच आई येतात तिथे त्यांना सावरायला आणि त्यांना सावरतात, आई हात धरतात त्यांचा, त्यामुळे ते पडण्यापासून वाचतात बाबा. आई म्हणतात बाबांना सावकाश, अहो काय करताय हे, पडला असतात ना, कशाला एकट्याने तोरण लावताय, थांबा थांबा असं म्हणून आई अजून एक स्टूल घेऊन येतात बरं का तिकडनं. आणि मग आई आणि बाबा दोघं मिळून दरवाजाला छान असं तोरण बांधतात. द्या बरं इकडे असं म्हणतात आई ते तोरण. तोरणाचं एक टोक आता बाबांनी धरलं, एक टोक आईनी धरलं आणि स्वीटी तिकडनं येत असते. तर आई आणि बाबांना असं एकत्र तोरण लावताना बघून ना तिला खूप छान वाटतं, तिला असं मस्त वाटतं आणि आज काहीतरी वेगळं आहे असं तिला जाणवतं इथे. आता बघूया पुढे काय होतं ते. तिला वास येतोय छान असा, त्यामुळे ती मस्त असा वास घेते. तर बाबांनी आणि आईनी दोघांनी मिळून इथे मस्तपैकी दाराला तोरण लावले फुलांचं. खरंच सणवार असले ना किती उत्साहाचं वातावरण असतं ना, घराला तोरण लावतो, घर प्रसन्न असतं. तुम्ही पण हा अनुभव घेतलाय का ते कमेंटमध्ये नक्की सांगा हा. आई म्हणतात बाबांना तोरण लावून झाल्यानंतर किती छान दिसते ना तोरण, तर बाबा पण म्हणतात हो खूप छान दिसतंय, तुझा हात लागला ना की मग सगळं कसं सुंदर होऊन जातं असं म्हणतात. तर आई म्हणतात या उतरा खाली, आणि मग दोघं एकमेकांचा हात धरून ना खाली उतरतात टेबलावरनं. आई म्हणतात अहो कशाला एकट्याने करत होता, कुणाला तरी हाक मारायची. तर बाबा म्हणतात अगं अजून उठलंय कुठे कोण, त्यात तू आज कामात, म्हणजे तुला आणखीन कशाला त्रास. तर आई म्हणतात अहो त्रास कसला त्यात, एक हाक मारायची होती लगेच धावत आले असते की नाही बघा असं म्हणतात. तर बाबा म्हणतात सगळं तूच तर करतेस, मला साधं तोरण लावता येईना. तर आई म्हणतात एकटीने कुठे केलं मी, एक बाजू तुम्ही घट्ट धरून ठेवली होती म्हणून मला तोरण लावायला जमलं. तर बाबांना म्हटलं लगेच आई बाबा म्हणतात की खरंच आपल्या घराचा तोल असा सावरेल का गं आपण, किंवा आपल्याला सावरता येईल का गं आपल्या घराचा तोल, असा प्रश्न बाबांनी विचारलाय. तर आई म्हणतात का नाही येणार, तुम्ही आहात ना माझ्यासोबत. तर बाबा पण म्हणतात आहे ना मी तुमच्यासोबत. मग आई म्हणतात बस मग मला आणखीन काही नको आहे. खरंच एकमेकांची साथ सोबत असली की सगळे प्रॉब्लेम्स म्हणजे आपल्याला व्यवस्थित पार करता येतात ना. ताई म्हणतात, बरं जाऊ का मी आता, पुरणपोळ्या करायच्या राहिल्यात माझ्या, बऱ्याच करायच्या आहेत पुरणपोळ्या, असं म्हणून आता बाबांना सांगून आई आतमध्ये येतात. तर स्वीटीना अशी मस्तपैकी बघते, छान हसते आणि मग स्वीटीसुद्धा आईंकडे जाते आणि म्हणते, आई बहुत अच्छी खुशबू आ रही है, हे काय सकाळी सकाळी तुम्ही पुरणपोळ्या करतायत? तर आई म्हणतात, नुसत्या पुरणपोळ्या नाही, आमरससुद्धा आहे केलेला. पण स्वीटी म्हणते, पण आई तुम्ही हे सगळं केलं कधी? तर आई म्हणतात, सकाळी 5:30 वाजता उठली मी. तर स्वीटी म्हणते, अरे बाप रे, तुम्ही मला काल सांगितलं असतं तर मी सुद्धा तुम्हाला मदत करायला लवकर उठले असते. आई आज लेकिन है क्या आज, असं विचारते स्वीटी. आप दोनों को अभी मैंने तोरण लगाते हुए भी देखा. तर आई म्हणतात, आज अक्षय तृतीया, 3.5 मुहूर्तांपैकीचा एक दिवस, आजचा दिवस खूप महत्त्वाचा असतो हा स्वीटी, असं म्हणून आई सांगतात. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते अक्षय तृतीया, आणि मग तोपर्यंत प्रेक्षकांनो तिकडनं गॅलेक्सी ओरडते, Akshaya Tritiya is a very auspicious day. तर आई म्हणतात, गप्प बस ग गॅलेक्सी, एरवी तुला काही विचारलं की तू मूक गिळून गप्प बसेस आणि आता बघ कशी चुरूचुरू बोलतेस. तर स्वीटी तिकडे हसत असते बरं. काही म्हणतात, कळली तुझी अक्कल, गॅलेक्सी स्टॉप, असं म्हणतात त्या. मग त्याच्यानंतर गॅलेक्सी म्हणते, ओके शुभांगी, असं करते. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, आई तुमची ती मैत्रीण आहे, ही मैत्रीण आहे एकदम तुमच्यासारखी आहे, म्हणजे ती भरभर बोलते आणि तुम्ही भरभर काम करता. तर लगेच आई म्हणतात, हो का? तर स्वीटी म्हणते, तुम्ही सगळं काम केलं सुद्धा, आता मला कोण शिकवणार, this is not fair. तर आई म्हणतात, अगं आज इतका महत्त्वाचा दिवस आहे, त्याच्यासाठी तयारी नको का करायला? तर स्वीटी म्हणते, एक्झॅक्टली आहे काय हे अक्षय तृतीया? तर आई पुढे सांगतात, अक्षय तृतीया हा ना 3.5 मुहूर्तांपैकी एक दिवस मानला जातो, म्हणजे ना आजच्या दिवशी मुहूर्तच बघायला लागत नाही, अख्खा दिवसच शुभ असतो. म्हणून लोक ना काही चांगलं सुरुवायचं करायचं असेल किंवा नवीन बिझनेस सुरू करायचा असेल किंवा एखादं नवीन वाहन घ्यायचं असेल तर ते आजच्या दिवशी घेतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी मुद्दाम काही लोक सोनं घेतात, काही लोक दानधर्म करतात, कारण आजच्या दिवशी जे काही केलेलं चांगलं काम असतं ना ते क्षय पावत नाही, चांगलं राहतं. तर स्वीटी विचारते, क्षय मतलब? तर आई म्हणतात की संपत नाही, म्हणजे आजच्या दिवशी जे केलेलं पुण्य आहे ना ते संपत नाही, ते कायम राहतं, कळलं का? तर ओ वा असं म्हणते स्वीटी. मग आई म्हणतात, म्हणून तर आजच्या दिवशी पुरणपोळी आणि आमरस. तर स्वीटी म्हणते, म्हणजे आपल्या घरात पुरणपोळी आणि आमरस संपणार नाही, बरोबर ना? तर आई म्हणतात, खरंच पुरणपोळी आणि आमरस भरपूर असणार आहे, संपणार नाही, कारण आज काय आहे? तर स्वीटी म्हणते अक्षय तृतीया. आई तिला शाब्बास असं म्हणतात आणि मग हसून म्हणतात, आजच्या दिवसाची सुरुवात किती छान झाली आहे ना स्वीटी, आता आजचा अख्खा दिवस खूप छान जाणार आहे बघ. तर स्वीटी म्हणते, आई मी काय मदत करू मला सांगा. तर आई म्हणतात, अगं मी करते ना, तुला पुरणपोळी शिकायची आहे ना? तर स्वीटी म्हणते की हो. तर आई सांगतात, हे बघ हा असा गोळा घ्यायचा, हा जेवढा गोळा असेल ना तेवढा हा असा पुरणाचा डबल गोळा घ्यायचा, मग त्याच्यानंतर हे ना असं आतमध्ये भरायचं, छान असं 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 हलके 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 असं ना फिरवायचं, त्याचं तोंड बंद करायचं असं म्हणतात. आणि मग असं हे पिठामध्ये घोळवायचं आणि एकदम हलक्या हाताने लाटावं लागतात हा पुरणपोळ्या, अतिशय निगुतीने करावं लागतात. असं सगळं चाललं आहे पुरणपोळ्या.
शिकवतायत आई स्वीटीला, मस्त वाटतंय. आता बघूया पुढे काय काय घडतंय ते. तुम्ही शेवटपर्यंत हा एपिसोड बघायला विसरू नका बरं का. तर इकडे घमंडेने ना सीमाला फोन केला अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा द्यायला. तर घमंडे म्हणतात काय नाही, हॅलो सीमा मॅडम, अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा द्यायला फोन केला आहे. पुढच्या अक्षय तृतीयेच्या दिवशी आमच्या तुमच्या घराच्या जागेवर नारडा बिल्डरच्या टॉवरचं कामही सुरू झालं असेल. तर सीमा म्हणते हो व्हायला तर हवं. तर घमंडे म्हणतात होणारच, नक्की होणार. तर सीमा म्हणते मला एक सांगा, हा काय नवीन गेम टाकलाय तुम्ही? तर घमंडे म्हणतात कसला गेम? तर सीमा म्हणते मकरंदला तुम्ही तुमच्या कंपनीत जॉब दिलाय म्हणे. तर घमंडे म्हणतात अहो त्यात कसला आलाय गेम, मकरंद केल्यादा जॉब शोधत होते, आपल्या मॅडम म्हणाल्या द्या त्यांना जॉब दिला, तर आता तुम्हाला तुमच्या मिस्टरांसाठी आमच्या कंपनीत जॉब हवा होता का आमच्या कंपनीत? तर सीमा म्हणते छे छे, मी जस्ट विचारलं. तर घमंडे म्हणतो मग आता काय करतात तुमचे मिस्टर? तर सीमा सांगते जॉब असा नाही, पण त्याच्या मित्राला एका हॉटेलचा सेटअप करायला हेल्प करतोय तो, असं म्हणून सांगते सीमा. आणि मग घमंडे प्रश्न विचारतो कोण आहे हा मित्र, नाही म्हणजे त्याचं काही नाव गाव वगैरे. तर सीमा म्हणते हा मित्रामित्रातला जॉब आहे, त्यातून त्याला काही फार पैसे नाही मिळणार आहेत. तर घमंडे पण सांगतात हां मग ठीक आहे, मग अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही काही स्पेशल खरेदी केली की नाही असं विचारतात. सोनं वगैरे घ्या की जरा, आता एवढे 20 लाख रुपये तुम्हाला मिळाले त्यात जरा वाढ होऊ द्या की, चला एन्जॉय करा. आता समीर पण आलाय बरं का तिथे फोन ठेवताना. आणि मग समीर काहीतरी शोधत असतो. तर सीमा म्हणते समीर आज अक्षय तृतीया आहे आणि मग आपण आज सोनं खरेदी करूया का? तर समीर म्हणतो आज आज नाही. तर सीमा म्हणते झालं सुरू केलीस नकार घंटा. तर समीर म्हणतो नकार घंटा नाही सीमा, हे बघ विचार कर आज काय आहे, आज अक्षय तृतीया आहे बरोबर ना, आज सगळे लोक सोनं घेतात, आज सोन्याचे भाव ढगाला पेटलेले असतात माहिती आहे का तुला? तर सीमा म्हणते काय? मग समीर म्हणतो हे बघ दाखवतो तुला, आणि मग हे बघ 99,000, 99,000. मग सीमा म्हणते आ 99,000, बरं झालं सांगितलंस, माझे पैसे वाचवलेस तू, चल मी येते हां, असं म्हणून सीमा तिकडनं बाहेर पडते. आणि मग प्रेक्षकांना सीमा गेल्यानंतर समीर काय म्हणतो बघा, तुझ्याबरोबर राहून राहून ना तुझ्यापेक्षा एक पाऊल पुढचा विचार करायला जरा शिकतोय मी, पण अरे समीर बाळा ते 20 लाख रुपये कुठे आहेत ते घे ना मागून, जर पुढचा विचार करत असशील तर. असो. तर इकडे आई आणि स्वीटी ना दोघी मिळून दारात छान मस्त अशी रांगोळी काढतात बरं का, मस्त वाटतंय त्या रांगोळी काढताना बघून. रांगोळीसुद्धा खूप छान काढलेली आहे, दोघी अगदी मन लावून रांगोळी काढत असतात. तोपर्यंत अनिकेतराव येत, या या अनिकेतराव. तर अनिकेत पण म्हणतो लगेच वा आई काय कमाल मस्त रांगोळी काढली तुम्ही. आता मिताली पण आली आणि विचारते तू इथे ऑफिस? तर लगेच अनिकेत म्हणतो अगं आहे ना ऑफिस, आणि आईनी कॉल केला म्हणून आलो होतो. तर लगेच मिताली म्हणते आई अगं तू कधी कॉल केला होतास याला, मला माहितीही नाही. तर आई म्हणतात अगं मी म्हटलं आज चांगला दिवस आहे तर जावयाला बोलवूया. तर मिताली म्हणते बघा या घरात राहत असूनही मला सगळ्या गोष्टी शेवटी कळतात. तर अनिकेत म्हणतो आत्ता उठलीस ना म्हणून. तर मिताली म्हणते आणि आई काय आहे सगळं त्याच्या स्वागतासाठी रांगोळी वगैरे? तर आई म्हणतात हे बघ सांगते सांगते सगळं सांगते. पण मिताली म्हणते पण मला आधी सांगायचं ना, मीही आवरून आले असते, तुमच्या सगळ्यांचं आवरून झाले, काय अर्थ आहे, कसं दिसतं ते? तर अनिकेत म्हणतो अरे बायको कसं असतं, तू कशीही दिसली असलीस ना तरी मला छानच दिसतेस. तर लगेच देखा मितू दीदी. तर मिताली म्हणते काही नाही, याला सवयच आहे मस्का मारायची, असं सगळं चाललंय. तर आता तरी येऊ का आत असं म्हणून अनिकेत विचारतो. तर मिताली म्हणते तुझ्या लाडक्या सासूला विचार ना, मी तयार व्हायला जाते असं म्हणून निघून जाते. तर आई म्हणतात अनिकेतराव या आत तरी या. तर स्वीटी घेऊन ये सगळं आतमध्ये असं स्वीटीला सांगतात आणि अनिकेतला घेऊन आतमध्ये जातात. बरं का प्रेक्षकांनो, कशाला बोलावलं असेल हो प्रेक्षकांनो, तर आता बघूया कशाला बोलवलं ते आणि नेमकं काय काय घडतंय ते. तर अनिकेतरावांच्या समोर ना असं आई ताट पूर्ण भरलेलं आणून ठेवतात, तर त्याच्यात पुरणपोळी आमरस वगैरे नक्की आहे काय असं विचारतो अनिकेत. तर आई म्हणतात अक्षय तृतीया आहे ना म्हणून आज खास बेत. तर अनिकेत म्हणतो पण एवढं सगळं? तर लगेच मिताली तोंड वाकडं करून म्हणते खा ना आता केलंय ते एवढं आनंदाने असं म्हणून लगेच बोलते, एवढ्या दिवसात माझ्यासाठी कधी काही नाही केलं असं म्हणते. तर आई म्हणतात मितू अगं आज अक्षय तृतीयेच्या दिवशीसुद्धा त्यांना काय असं टपरीवरचा चहा पिऊन पाठवायचा आहे का गं ऑफिसमध्ये, काय बोलतेस तू असं विचारतात आई. आणि अनिकेत लगेच तोंड बंद करून तिकडे खायला चालू करतो. ही मिताली कशी दाखवले. आई म्हणतात अनिकेतराव आणखीन एक जरा सांगायचं होतं तुम्हाला. आणि तेवढ्यात सीमा पण येते बरं का तिथे. तर आई म्हणतात म्हणजे काय, तुम्ही तुमच्या मित्राकडे राहायला गेलाय, तुमची खूप इच्छा होती म्हणून आम्ही तुम्हाला जाऊ दिलं, आम्ही काही बोललो नाही, पण ना म्हणजे एक गोष्ट माझी तुम्हाला ऐकावीच लागेल असं म्हणतात आई. आणि मग अनिकेत म्हणतो आ, तर आई म्हणतात तुम्हाला दोन्ही वेळेचा जेवणाचा डबा मी देणार आहे. तोपर्यंत आता अनिकेत बोलायच्या आधी सीमाच विचारते का असं म्हणून, आणि मग सगळे सीमाकडे बघायला लागतात बरं का. मग आई म्हणतात अगं रोज बाहेरचं जेवून खाऊन त्यांना त्रास होईल ना असं म्हणतात लगेच. तर सीमा म्हणते नाही म्हणजे तसं नाही, मला तसं नव्हतं म्हणायचं, आता रोज जर डबा पाठवायचाच असेल ना तर तो वेळेत गेलेला बरा. तर आई म्हणतात हो त्याची तुम्ही अजिबात काळजी करू नका अनिकेतराव. आता सीमाचं बघा तोंड कसं पडतंय. तर आई म्हणतात तुमच्या वेळेला तुमच्या जेवणाचा डबा मिळेल, अगदी दोन्ही वेळेच्या जेवणाचा डबा मिळेल ही जबाबदारी माझी असं म्हणून सांगितल्यानंतर इकडे आई खुश म्हणजे मिताली लगेच तोंड वाकडं करते. तर सीमा म्हणते बरं आई निघते मी. तर आई म्हणतात सीमाला अगं तुझा डबा. तर सीमा म्हणते नाही नकोय मला आज असं म्हणून चिडून जाते. तर आई म्हणतात अगं सीमा एवढंच हाक मारतात बरं का. तर प्रेक्षकांनो आता तेवढ्यात मिताली म्हणते की आता आलासच आहेस तू तर मी तुझ्यासोबतच निघते, 2-3 कामं आटपायचेत मला, आलेच मी म्हणून ती सुद्धा तिकडनं निघून जाते. तर आई लगेच अनिकेत म्हणतो काही म्हणा आई पण पुरणपोळी कमाल झालेली आहे आणि आता आमरससुद्धा एक नंबर झाला आहे. तर आई म्हणतात आमरसात काय करायचं असतं? तर अनिकेत म्हणतो ते सगळं मान्य आहे मला, पण तुम्हाला मी एक सांगतो की तुमच्या हातची पुरणपोळीच काय तर अगदी सगळेच पदार्थ डिवाईन असतात, डिवाईन असं म्हणून कौतुक करतो अनिकेत. आणि तुम्ही या सगळ्याचा जर का बिझनेस सुरू केलात ना तर आई दारावर लाईन लागेल लाईन असं म्हटल्यानंतर स्वीटीच्या डोक्यामध्ये तिथे काहीतरी सुचतंय. तर अनिकेत तिथे म्हणतो मी तुम्हाला लिहून देतो, तुम्ही अख्खं मार्केट कॅप्चर कराल, अख्खं मार्केट. तर आई म्हणतात काय हो तुम्ही? तर आणि आई म्हणतात स्वीटीला बघितलंस ना स्वीटी तू, या दोघांचंही नेहमी असंच असतं, काही झालं की याचा बिझनेस करा त्याचा बिझनेस करा असं सांगून रिकामे होतात. अनिकेत म्हणतो उगाच सांगतो का मी? पण आई म्हणतात पण खरं सांगू का, तुमच्यासारखे असे मनापासून खाणारे असतील ना तर करणाऱ्याला सुद्धा अगदी उत्साह येतो असं म्हणून. पण आई मला ना म्हणजे तुम्हाला मी खरंच सांगतो असं अनिकेत म्हणतो की अशी चव प्रत्येकाच्या हाताला नसते. आणि मग आई म्हणतात हो बरं बरं खूप झालं माझं कौतुक, अजून एक पुरणपोळी आणू का?
तर अनिकेत म्हणतो म्हणजे ॲक्च्युली म्हणजे माझं पोट भरलेलं आहे, पण ना जिभेचा मोह काही केला आवरत नाही आहे. आई हसतात आणि मग आणतात पुरणपोळी जात असतात. तोपर्यंत स्वीटी हाक मारते, म्हणते आई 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 एक मिनिट एक मिनिट थांबा. आत्ता अनिकेत जिजाजी जे काही म्हणाले ना ते खरंच एकदम परफेक्ट आहे, कमाल आहे ते. आणि मग अनिकेत म्हणतो मी काय म्हणालो असं विचारतो, म्हणजे आणखीन एक पुरणपोळीचं तर लगेच स्वीटी म्हणते नाही जेवण. आणि स्वीटी काय बोलते कोणालाच कळत नाही. तर स्वीटी म्हणते आपल्यासमोर एवढी ग्रेट आयडिया असताना आपण बिझनेससाठी एवढ्या वेगवेगळ्या आयडिया का शोधतोय? तर अनिकेत म्हणतो जेवण म्हणजे, तर स्वीटी म्हणजे यही तो वो चीज़ है जिसे हम बडा बहुत बडा कर सकते असं म्हणते स्वीटी. मग आई म्हणतात म्हणजे तुला काय म्हणायचं आहे नक्की? तर लगेच आई आज अक्षय तृतीया आहे राईट असं स्वीटी विचारते आणि अनिकेत पण बघत राहतोय त्यांच्याकडे. तर स्वीटी म्हणते आज तुम्हीच म्हणाला होतात की आजच्या दिवशी नवीन काहीतरी सुरू करतात आणि आता अनिकेत जिजाजींच्या तोंडून एका नवीन गोष्टीची सुरुवात झाली आहे. अनिकेतला कळत नाही, आईंना कळत नाही आहे. तर आई म्हणतात मला खरंच कळत नाही काय म्हणायचं आहे तुला ते. तर स्वीटी म्हणते म्हणजे cloud kitchen by chef Shubhangi Yashwant Killedar. आणि मग ते नाव असं ऐकून ना आईंना पण असा खूप आनंद होतो बरं का प्रेक्षकांनो, आणि खरंच कौतुक वाटतं, म्हणजे आईंना आयडिया ती आवडल्यासारखी वाटते. पण बघूया प्रेक्षकांनो क्लाउड किचन खरोखर सुरू होईल का. तर इकडे स्वीटी त्या आईला म्हणवते, आई एक बार आप मेरी बात सुन तो लीजिए. तर आई म्हणतात काय चाललंय तुझं स्वीटी? तर स्वीटी म्हणते आई क्लाउड किचन याच्यापेक्षा बेटर आयडिया असूच शकत नाही. तर आई म्हणतात आपण आता म्हणजे काय हॉटेल काढायचं का, का खानावळ चालवायला घ्यायची? तर लगेच स्वीटी म्हणते नाही आई तुम्हाला कळत नाही आहे मी काय म्हणते ते, सगळं घरूनच होणार आहे. तर आई म्हणतात कळतंय मला स्वीटी, म्हणजे तुम्हाला माझ्या हातचा स्वयंपाक खूप आवडतो, तसं प्रत्येक घरात कोणीतरी असतंच ना गं असं म्हणून आई म्हणतात. म्हणून प्रत्येक घरातली बाई काय हॉटेल काढायला निघेल का? तर स्वीटी म्हणते नाही नाही आई हॉटेल काढा असं मी म्हणतच नाही आहे, अहो आजकाल ना असे फूड बिझनेसेस होताच घरातून. तर आई म्हणतात हे बघ घरातल्या माणसांसाठी स्वयंपाक करणं वेगळं आणि त्याचा व्यवसाय करणं वेगळं बाळा. तर आई क्या अभी मैं आपको आयडिया ऑफ मिलेनियम दे रही हूँ और आप मेरी सुनती रही असं म्हणतात. तर लगेच आई म्हणतात तुझी आयडिया ढीक चांगली असेल स्वीटी, पण ती प्रत्यक्षात उतरवणं फार कठीण आहे बाळा. तर स्वीटी म्हणते आई जमेल तुम्हाला. तर स्वीटी लगेच आई म्हणतात असं कसं स्वीटी, अगं व्यवसाय करायचा म्हणजे खायचं काम आहे का, जागा नको का त्याला, पैसा नको का त्याच्यासाठी? अगं 100 माणसांच्या तरी जेवणाची सोय करता आली पाहिजे, ती कशी करणार, कुठे करणार? हे बघ साधारणतः 30-40 माणसांचा स्वयंपाक मी करू शकते, पण तेवढ्यावरती आपलं कसं भागेल बाळा? तर स्वीटी म्हणते आई आप हात तो कीजिए सगळं जमेल. तर आई म्हणतात बोलणं सोपं आहे पण करणं तेवढंच अवघड आहे. अगं त्याच्यासाठी मोठाली भांडी, त्याची खरेदी, मदतीला माणसं. तर स्वीटी म्हणते आई अहो हम किस लिए, आपकी रेसिपीज और हम आपको हेल्प करेंगे असं सांगते स्वीटी. आणि म्हणते सगळं होईल आई. आणि मग प्रेक्षकांना बघूया Cloud kitchen by chef Shubhangi Yashwant Kiledar का बना खाना सीधे हमारे घर से सीधे आपके टेबल पर, किती भारी वाटेल. तर आई म्हणतात अगं अगं थांब थांब जरा शांत हो, तुझा उत्साह बघून मला आता धडधडायला लागलं असं म्हणतात. आणि म्हणतात अगं स्वीटी असं नसतं गं बाळा, ते एवढ्या लोकांचं जेवण करणं म्हणजे मोजून मापून तोलून करायला पाहिजे. माझं प्रमाण कसलं असतं, बोराएवढी चिंच, लिंबाएवढा गूळ, एवढंसं आलं आणि असं एवढंसं लसूण, असं कळेल का कुणाला ते? मला तरी प्रत्येक वेळेला कसं जमेल ते. तर स्वीटी म्हणते आई आपण सगळं स्टँडर्डायझेशन करूया ना, मी हेल्प करते तुम्हाला. स्वीटी अगं बाळा ऐकशील का माझं, सोपं नाही आहे ते. हे बघ, एकतर या व्यवसायात ना आपल्याला कुणाला काहीच माहिती नाही, आपल्यासाठी सगळं नवीन असणार आहे आणि आता असं काहीतरी नवीन करण्यापेक्षा आपण ना असं काहीतरी केलं पाहिजे म्हणजे जे कोणीतरी आधी करून बघितलं आहे. तर स्वीटी म्हणते जैसे, तर आई म्हणतात हे बघ ती माझी सुमन मावशी आहे ना मैत्रीण, म्हणजे तिची एक मैत्रीण आहे, म्हणजे सुमनचीच मैत्रीण आहे, तर त्या बाईना गेले अनेक वर्ष विम्याचं काम करतात. मग स्वीटी विचारते विमा मतलब, तर आई म्हणतात विमा पॉलिसी ग, म्हणजे मेडिक्लेम वगैरे वगैरे. तर स्वीटी म्हणते अच्छा विमा, तर आई म्हणतात हो होते असतोच, मी ना तेच सुरू करायचा विचार करते बघ असं म्हणतात. म्हणजे कसं आहे, लवकरात लवकर आपण त्या बाईंना भेटूया, त्यांच्याकडून माहिती घेऊया, मी तिच्याकडून सगळं हे नीट समजून घेईन म्हणते. म्हणजे काय आहे ना, आता नवीन काहीतरी प्रयोग करण्याकरता आपल्याकडे वेळ नाही आहे गं, आपल्याला पैसे उभे करायचे आहेत ना लवकरात लवकर. तर स्वीटी पण म्हणते ओके जैसे आप कहे जाऊया, आणि मग मी पण येऊ का तुमच्याबरोबर? तर स्वीटीला लगेच आई म्हणतात आता कसं बोललीस, जाऊया आपण दोघी पण, बरं जा आता किती उशीर झाला आहे, जा जा झोपायला जा. तर स्वीटी म्हणते आवरून झालं आहे का? ताई म्हणतात जा जा आवरून झालं आहे, तू जा झोपायला जा असं म्हणून पाठवून देतात. आणि मग स्वीटी गेल्यानंतर आईना स्वतःशी तिथे बघून हसतात. आणि मग बघूया पुढे काय काय होते ते. तर उद्याच्या भागामध्ये बाबा विचारतायत आईना की आपल्या डोक्यावर हे छप्पर आहे, मग तू कशाला तू उगीच जीवाची घालमेल करतेस? तर आई म्हणतात मी जर का स्वस्थ बसून राहिले काहीच न प्रयत्न करता तर माझं मन मला कायम खात राहणार किंवा मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. आणि उद्या आई आणि कुठेतरी स्वीटी जात आहे तोपर्यंत दुर्गादेवी आईना टोमणा मारून जात आहेत की हे 60 लाख रुपये तुम्हाला असे रस्त्यावर जमा फिरून मिळणार नाही आहेत. बघत राहूया उद्याच्या भागात काय होतं आहे ते. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रिव्ह्यू आवडत असल्यास कमेंटसुद्धा करा, कारण तुमच्या कमेंट्स म्हणजे आमचं मोटिवेशन असतं. आणि त्यामुळे प्लीज तुम्ही शेवटपर्यंत एपिसोड बघा, छान छान कमेंट करा, कारण इंटरेस्टिंग होते सिरियल. आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.